नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास मसाला पुरीची रेसिपी सादर करीत आहे. अर्धवट उकडून 2 बटाटे घेणे आणि कांदा एक घेणे, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची, धनिया पावडर, जिरे पावडर, पुदिना. आता आपण प्रथम बटाटा खिसून घेणे. जास्त पण शिजवायचं नाही बटाटा, साल निघेल एवढं शिजवून घेणे. बटाटा हे खूप पौष्टिक असतं आणि खायलासुद्धा मुलं बटाट्याची भाजी खात नाहीत, त्यामुळं पुरी करून दिलात तुम्ही डब्यात ती खाऊ शकतात. एक बटाट्याचं करू शकता तुम्ही, 2 बटाट्याचं करू शकता. ह्यात घालणे. आणखी एक बटाटा मी खिसून घेत आहे. खूप पौष्टिक पुऱ्या होतात, खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. शिजून घेतल्यामुळं अगदी व्यवस्थित तळलं जातं. आता आपलं बटाटा खिसून झालं आहे. आता आपण यात मीठ घालत आहोत. चवीपुरतं मीठ घालणे. आणि सगळं एकत्र करणे. पुदिना, कोथिंबीर, कांदा, हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घालणे, आलं लसणाची पेस्ट घालणे. अगदी असं व्यवस्थित बटाटा कालवून घेणे. आता ह्यात बसेल एवढं आपलं गव्हाचं पीठ घालत आहोत. जेवढं बसेल तेवढंच पीठ घालणे आणि मळून घेणे.
खूप चविष्ट पुऱ्या होतात. तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता, घरी नाश्त्याला बनवून खाऊ शकता, अगदी प्रवासात सुद्धा नेऊन शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. नुसते जरी खाल्लात तुम्ही तरी चालू शकेल. आता आपलं पीठ मळून झालं आहे. थोड्या थोड्या वेळाने ते पीठ पातळ पडतं, त्यामुळं लगेच तुम्ही पुऱ्या लाटून घेणे. जर पातळ पडलं तर परत गव्हाचं पीठ घालणे. असा गोळा तयार करून घेणे. थोडं तेल लावणे. तेल तापत ठेवणे. आता आपण बारके बारके पुऱ्या लाटून घेणे. तुम्हाला कुठल्या साईजमध्ये पाहिजेत त्या साईजचे पुऱ्या तुम्ही लाटून घेऊ शकता. असं तेल लावून लाटून घेणे. जाड लाटू शकता, पातळ लाटू शकता तुम्ही. तर आपली पुरी लाटून झाली आहे. ह्याला तळायला जास्त वेळ लागते, त्यामुळं लगेच उलटायचं नाही. झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरी करून पाहू शकता. कांदा घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. पुदिन्यामुळे सुद्धा त्याला छान कलर आला आहे. तुम्हाला अगदीच गोल पाहिजे असला वाटीनं असे गोल गोल करून घेणे. दिसायलाही छान दिसतात.
असं थोडं तेल वर घातल्यामुळे वरचा भागसुद्धा तळून निघतं, मग पुरी फुटत नाही. खूप खुसखुशीत होतात बटाटा कांदा घातल्यामुळे पुरीला खुसखुशीतपणा आला आहे. अशा प्रकारे सगळे पुऱ्या लाटून घेणे. एकदाच जरी तळला तरी चालू शकेल. अगदी लाल कलर येईपर्यंत तळणे, म्हणजे आतमध्येपर्यंत छान खरपूस तळलं जातं. आता आपली पुरी तळली आहे. आता तुम्ही पाहू शकता अगदी लाल कलर आला आहे. आता चाळणीत काढणे. आता मी दुसरी पुरी तळून दाखवत आहे. आता ही पण त्यातच घालत आहे. असे सगळे एकदाच लाटून घेणे. 4-5 4-5 एका वेळेस तुम्ही तळू शकता. कोथिंबीर, आलं, लसूण घातल्यामुळे त्याला खूप छान चव आली आहे. अशा प्रकारे तुम्ही वर तेल उडवल्यामुळे त्याला छान खरपूसपणा येतं. सगळ्यात शेवटी असं झाऱ्याने दाबणे म्हणजे आतपर्यंत ते तळलं जातं. अगदी ह्या पुऱ्या खूप पौष्टिक आहेत. तुम्ही मैद्याचेही करू शकता. मैदा पचायला जड असतं, त्यामुळं मी गव्हाच्या केल्या आहे. अशा टाईपमध्ये तळून घेणे.
आता आपले गव्हाच्या पिठाचे पुऱ्या तयार आहेत. अगदी खमंग मसाला पुरी तयार आहे. दही आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. नुसते जरी खाल्लं तरी खूप चविष्ट लागतात. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.